येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
नाशिकमध्ये मनसेला विधानसभेसाठी आयारामांची प्रतीक्षा असल्याचं बघायला मिळतंय. पाहूया सविस्तर बातमी. आगामी विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर भाजप आणि काँग्रेसकडून राज्यभरात इच्छुकांची चाचपणी सुरू आहे. जातील तिथे उमेदवार घोषित करणाऱ्या मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांचा एकेकाळी पक्षाचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या नाशिकमध्ये मात्र उमेदवारांची घोषणा तर दूरच, इच्छुक देखील मोजके असल्याने चांगलाच हिरमोड झाल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे प्रत्येक दौऱ्यात माध्यमांशी संवाद साधणाऱ्या ठाकरे यांनी माध्यमांपासून अंतर राखत उत्तर महाराष्ट्रातून आलेल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चेचा सोपस्कर पार पडला. या बैठकीत मात्र इतर पक्षातून मनसेत येणाऱ्या तुल्यबळ नेत्याला उमेदवारी देण्यावरही विचार होऊ शकतो असं फरमानच त्यांनी पदाधिकाऱ्यांना काढल्याने आयारामांचीच आता प्रतीक्षा करावी लागणार आहे असं चित्र पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी सत्ताधारी शिवसेना भाजपकडून आणि विरोधी पक्षाच्या महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षांकडून नाशिकमध्ये इच्छुक उमेदवारांची चाचपणी करण्यात आली. यासाठी काँग्रेसने इतर इच्छुकांच्या मुलाखती देखील घेतल्या आहेत. या पाठोपाठ आता मनसेने देखील यंदा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने चाचपणी सुरू केली आहे. यासाठी मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे हे स्वतः 2 दिवस नाशिक दौऱ्यावर आहेत. रविवारी शहरातील एका हॉटेलमध्ये त्यांनी उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना विधानसभा निवडणुकीसंदर्भात कानमंत्र दिला. यावेळी मनसे पदाधिकारी प्रसाद सानप यांनी अधिक माहिती दिली.
उत्तर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विधानसभेचा आढावा साहेब घेत आहे. कार्यकर्त्यांमध्ये आता एका बैठकीतनं मी आलो, कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्साह आहे आणि साहेबांची पाठीवर थाप, साहेबांचा आधार आणि साहेबांचा आदेश यावर हा पक्ष काम करतो. त्याच्यामुळं सर्व महाराष्ट्र सैनिकांमध्ये विधानसभेच्या निमित्ताने अतिशय उत्साहजनक वातावरण आहे आणि नक्कीच महाराष्ट्रात अतिशय जनतेच्या प्रश्नावर, जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आणि हा चिखल दूर करण्यासाठी महाराष्ट्र सैनिक पेटून उठले. या विधानसभा निवडणुकीला अतिशय चांगल्या पद्धतीने ते सामोरे जातील.
दरम्यान विधानसभा निवडणुकीसाठी मनसे देखील आता जोरदार तयारी करत असल्याचं दिसून येत आहे. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.